The Daily Update News.
Pahalgam येथे जिल्ह्यातील नागरिक अडकले असल्यास माहिती द्या, जिल्हाधिकारी विकास मीना यांचं आवाहन. जम्मू काश्मीर येथे दहशतवादी हल्ल्यात काही पर्यटकांचा मृत्यू झाला असून काही पर्यटक जखमी झाले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील नागरिक पहलगाम येथे अडकले असल्यास त्यांची माहिती जिल्हा प्रशासनास देण्याचं आवाहन जिल्हाधिकारी विकास मीना यांनी केले आहे. मदतीसाठी जम्मू काश्मीर शासनाच्या वतीने हेल्पलाईन सुरू केली आहे. त्यामध्ये दूरध्वनी क्रमांक 01942463651 किंवा 2457543 किंवा 2483651 व व्हॉट्सॲप क्रमांक 7780805144 किंवा 7780938397 किंवा 7006058623 असा आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियंत्रण कक्षाचे क्रमांक 07232240720 किंवा 07232255077 किंवा 07232240844 असे आहेत. निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन गायकवाड यांचा दूरध्वनी क्रमांक 07232242488 असा आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सतीश मून यांचे संपर्क क्रमांक 8308754473 किंवा 8668784847 असे आहेत. जिल्ह्यातील कोणीही पहलगाम येथे अडकले असल्यास वरील क्रमांकावर, दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन जिल्हाधिकारी श्री मीना यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.